नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेमध्ये गेल्या काही दिवसांपासून प्रेक्षकांना अपेक्षित असणाऱ्या घडामोडी पाहायला मिळत आहेत. अर्जुन सायली एकमेकांसमोर प्रेम व्यक्त करण्याच्या अगदी जवळ येऊन पोचले आहेत. काही दिवसापूर्वी त्यांच्या रोमॅन्टिक डेटचा प्रोमो शेअर करण्यात आलेला होता. आता स्टार प्रवाहाने अजून एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कल्पनाला समजल्याचं दाखवण्यात आलं आहे. अर्जुन आणि सायली घराच्या दारात उभे आहेत आणि त्यांना कल्पना विचारते की खूप प्रेम आहे ना तुमचं एकमेकांवर, बोला ना, आहे ना प्रेम? तेव्हा अर्जुन घाबरतच उत्तर देतो की हो आहे ना प्रेम. तेव्हा कल्पना तावातावाने पुढे येते आणि अर्जुनच्या कानाखाली मारते. त्यावर कल्पना म्हणते की खोटं, हेही तुमच्या लग्नासारखंच खोटं. त्यांच्या बाजूला उभ्या असणाऱ्या सायलीला धक्काच बसतो आणि ती कल्पनाला आई अहो एवढंच म्हणते. तेव्हा कल्पना तिला टोकून म्हणते की तू थांब, बाहेरच्या माणसांनी पडूच नये, हीच हिचं सोड, ही तर माझी कोणी कधीच नव्हती, पण तू अर्जुन. त्यावर अर्जुन म्हणतो की त्याला ती नेमकं काय म्हणते हे समजत नाही. तेव्हा कल्पना त्या दोघांच्याही तोंडावर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फेकून मारते. ते पेपर कल्पनाच्या हाती लागल्याने सायली अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळी प्रियाचे हावभाव पाहता तिनेच हा डाव आखला असण्याची शक्यता आहे. अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे भांडं फुटतं तेव्हा सुभेदारांसह संपूर्ण किल्लेदार कुटुंबही उपस्थित आहे. आता या सर्वांसमोर सायली अर्जुन काय स्पष्टीकरण देतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.